माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचा, माननीय खासदार सदाशिव लोखंडे साहेबांचा, माननीय कैलास बापू कोते पाटलांचा. की बार अब की बार.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार व महायुतीचे अधिकृत उमेदवार सदाशिव लोखंडे यांनी शिर्डी लोकसभा मतदारसंघातील सर्वच गावांमध्ये प्रचारात आघाडी घेतल्याचं दिसून येत असून महायुतीचे सर्वच पदाधिकारी व कार्यकर्ते ठिकठिकाणी मतदारांच्या भेटीगाठी घेत पंतप्रधान नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी खासदार सदाशिव लोखंडे यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्याचं आवाहन करत आहेत. महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ शिर्डीत देखील महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रथम नगर अध्यक्ष कैलास बापू कोते यांच्या नेतृत्वात शहरातील पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या वतीनं साकुरी शिव गावात भव्य प्रचार फेरी काढण्यात आली आणि मतदारांना दुकानांवर घरोघरी जात खासदार लोखंडे यांना विजयी करण्याचं आवाहन करण्यात आलं. यावेळी हौशीराम कोते, विनायक कोते, माजी उपनगराध्यक्ष सचिन कोते, युवा नेते अरविंद आप्पा कोते यांसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते व पदाधिकारी या प्रचार फेरीत सहभागी झाले होते.
शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे आणि भावी खासदार तेच होणार आहे. आज आम्ही त्यांच्या प्रचारार्थ एक आमच्या वार्डामध्ये प्रचार फेरी आणि चिन्हाची माहिती होण्यासाठी आम्ही प्रचार फेरी काढली. एकंदरीत सर्व मतदारांचा एक कौल असा लक्षात आलं का सगळ्यांनी सदाशिव लोखंडे यांना परत परत त्यांना तिसऱ्यांदा संधी देण्याचं सर्व मतदारांनी कबूल केलं आणि एक विकासाच्या दृष्टीने निळवंडे कालव्याला जी गती मिळाली त्या गतीमध्ये लोखंडे साहेबांचं खूप चांगलं योगदान आहे आणि इतरही खूप कामं आहे. आता त्यांच्या कामाची यादी खूप मोठी, पण एक त्यांचे सर्व कामं चांगले असल्यामुळे सर्व मतदारांनी लोखंडे साहेबांच्या बाजूने मतदान करावं असे आम्ही मतदानाला आवाहन करीत आहोत.
अबकी बार परत एकदा मोदी सरकार हा नारा देत आहे. ते परत पंतप्रधान देशाचे मोदीच होणार आहे. त्यासाठी आम्ही आमच्या वार्डात फेरी काढलेली आहे आणि आमचे महायुतीचे उमेदवार खासदार सदाशिव लोखंडे साहेब आहे. त्या अनुषंगाने आम्ही प्रचार फेरी काढली. प्रचार फेरी काढीत असताना आमचे मार्गदर्शक कैलासबापू कोते यांच्या मार्गदर्शनाखाली काढली आहे आणि परत एकदा शिर्डी मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे साहेब हे निवडून येणार आहे. त्यांची निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
आज शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी महायुतीचे उमेदवार शिवसेनेचे सध्याचे खासदार लोखंडे साहेब यांचा प्रचारार्थ आज प्रचार सुरू केलेला आहे आणि विविध मान्यवर सर्व पदाधिकारी आज उपस्थित आहे. आज प्रामुख्याने या महायुतीच्या उमेदवाराच्या प्रचारासाठी विनायक अण्णा कोते, हर्षराम अण्णा कोते, अरविंदप्पा कोते, संघटनेचे पदाधिकारी शफीक मोहिते व बाकी सर्व पदाधिकारी उपस्थित आहेत, साई कोते आणि इतर सर्वच. आणि सर्वप्रथम खासदार साहेबाला परत निवडून द्यायचं आहे, कारण आपल्याला वरती मोदी साहेबांना पंतप्रधान बनवायचं आहे. त्यासाठी जास्तीत जास्त खासदार वरती गेले पाहिजे. जास्तीत जास्त खासदार महायुतीचे जेव्हा निवडून येणार आहे तेव्हा मोदी साहेबांना जास्तीत जास्त जो 400 पारचा जो आकडा आहे तो त्यांना पार करायचा आहे आणि 400 पारचा आकडा जेव्हा ते निवडून येणार आहे सर्व, तेव्हा तो होणार आहे. तसेच सर्व प्रचारार्थ आपण जे 13 तारखेला मतदान आहे, आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहायचं आहे आणि मतदान करायचं आहे.